नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. लाडकी बहीण योजना निरंतर ठेवायची असेल तर कायम आपली सत्ता असली पाहिजे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा महिला भगिनींशी थेट संवाद. सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे कारखाना स्थळावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अभिष्टचिंतन सोहळा बहुसंख्य महिला भगिनींच्या समवेत संपन्न झाला. महायुती सरकारने कार्यान्वित केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना व नामदार अजितदादांचा अभिष्टचिंतन सोहळा याचा समन्वय साधून आयोजित कार्यक्रमामध्ये मंत्री आदितीताई तटकरे आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी शासनाची भूमिका विशद केली.
आणि ते आपल्या श्रीगोंद्या समवेत वाढदिवस साजरा करण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत असे आदरणीय अजितदादा पवार साहेब, उपस्थित सर्व सन्माननीय मंडळी, आपण दादांचं खूप वेळची वाट पाहिली आणि दादा आपण आलात त्याबद्दल मी मनापासून आपलं सहर्ष स्वागत करते. आणि श्रीगोंदा नगरीमध्ये आदरणीय बापूंचा वसा आणि वारसा घेऊन आम्ही काम करत असताना आपण आज इथं आलात त्यामुळे मी मनापासून आपलं सहर्ष स्वागत करते. आपण यायच्या आधी आम्ही बोलून झालेलंच आहे, फक्त मला एक दोनच गोष्टी सांगायचे. आदरणीय दादा आज आपल्यामध्ये आलेत, ज्यांचं नेहमीच आपल्या श्रीगोंदा तालुक्यावर प्रेम आहे, आशीर्वाद आहे, मदतीचा हात नेहमी आपल्यावर आहे. असं महाराष्ट्रातलं एकमेव नेतृत्व आहे की महाराष्ट्रातले सगळे जिल्हे आणि सगळे तालुके यांची सामाजिक, भौगोलिक, राजकीय सगळी माहिती असणारे तरुणांचे, महिलांचे, शेतकऱ्यांचे, उद्योगांचे, सहकार क्षेत्रातले सगळे प्रश्न ज्यांना माहिती आहेत, जे तिथले सर्वात छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येक तालुक्यातल्या लोकांच्या जाणतात, ज्यांना तोंडपाठ सगळा महाराष्ट्र आहे, असे महाराष्ट्रातले एकमेव नेते, महाराष्ट्रातल्या राजकारणातला बाप माणूस आज आपल्या समोर आहे आणि त्यांचा वाढदिवस आज आपण साजरा करत आहोत. आदरणीय दादा, आमच्या श्रीगोंद्याकडनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आपल्या
या भव्य सोहळ्याला संबोधित करताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सदर योजना महिला भगिनींच्या सन्मानासाठी आणलेली असून विरोधकांचा पोटसूळ उठत असल्याचे टीकास्त्र सोडत थेट महिला भगिनींशी संवाद साधला.
आम्ही पंधराशे रुपये दर महिन्याला त्या भगिनीच्या अकाउंटला टाकणार आहोत. त्याकरता माझी महिला मायमाऊलींना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कृपा करून ही योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्हाला कुणालाही पैसे द्यायची गरज नाही.
मधल्या काळात सुरुवात केली तेव्हा काही लोकांनी जरा गडबड केली, ते आमच्या कानावर आल्यानंतर त्यांना आम्ही नोकरीतनं निलंबित केलंय. वास्तविक ही योजना गरिबाच्या करता आहे, माझ्या माय माऊलीच्या करता आहे. अशा प्रकारच्या अनेक महत्वाच्या योजना आपण या सरकारच्या मार्फत आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या करता, महिलांच्या करता, युवक युवतींच्या करता, तुम्ही म्हणाल बेकारांच्या करता काय, तरुण तरुणींच्या करता ती बारावी शिकलेली असेल किंवा तो किंवा डिप्लोमा केलेला असेल किंवा काही चांगला कोर्स केलेला असेल तर त्याला स्टायपन दहा लाख विद्यार्थ्यांना दरवर्षी साधारण आपण दहा हजार कोटी रुपये खर्च करतोय त्याकरता. आणि त्याच्यातून त्यांनी एक वर्षाचं शिक्षण घेतलं तर त्या कारखान्याला वाटलं की हे मुलगा किंवा मुलगी चांगले आहेत, आपण त्यांना परमनंट करायचं, परमनंट करेल ते. आम्ही सर्टिफिकेट सरकार देणार आहे. जर त्यांनी नाही घेतलं तर दुसरी कुठे जाहिरात निघाली तर तो सांगू शकेल की मला ह्याचा एक वर्षाचा अनुभव आहे, मग प्लंबरचा आहे, मग इलेक्ट्रिशियनचा आहे, मग वेल्डरचा आहे, जे काही त्याने तिथं शिक्षण घेतलं असेल, प्रशिक्षण घेतलं असेल, याच्यातून बेरोजगारी कमी करण्याचा आमचा प्रयत्न आहे, तो रस्ता आम्ही निवडलेला. अशा प्रकारे तुमच्या माझ्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना, माझ्या माय माऊलींना, माझ्या मुलींना, माझ्या भावांना, अशा सगळ्यांच्या करता यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही या सगळ्या गोष्टी आणू शकलो. मला तुम्हाला सांगायचंय, मी जर सरकारमध्ये नसतो तर या योजना आणता आल्या असत्या का? नसत्या. पुन्हा शेवटीच सत्ता कशा करता? सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याच्या करता, माझ्या माय माऊलींना गरिबीमधनं बाहेर काढण्याच्या करता, मदत करण्याच्या करता अशा अनेक बाबी आपण सरकारच्या माध्यमातून आणलेल्या आहेत. हे लोक म्हणतात हा चुनावी जुमला आहे, हा चुनावी जुमला नाही. माझा तुम्हाला श्रीगोंदाकरांनो, मी इथं नागवडे बापूंचा पुतळा आहे, त्यांच्या साक्षीने सांगतो, जे बोलीन ते खरं बोलीन, जे माझ्याच्याने होणार नाही ते मी सरळ नाही म्हणून सांगतो. तुम्हालाही माहिती आहे की मी शब्दाचा पक्का आहे. मला कागद घेतल्यानंतर काम होणार असेल काम होईल, काळजी करू नका, काम तुझं झालं. होणारच नसेल तर मला कळतं ना, मी तीस पस्तीस वर्ष त्याच्यात घासलीत ना, त्याच्यामुळं मला ते कळतं. मी सांगतो की बाबा हेलपाटे मारू नको, हे काम होणार नाही, तुला फसवत आहे, तू हा नाद सोडून दे, दुसऱ्या कुठल्या कामाच्या मागे लाग. हे केलं पाहिजे, परंतु सगळेच करतात असं काही नाही. काही काही गोड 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 बोलून त्याला आपलं हेलपाटेवारी पार त्याचा हे करून टाकतात, पिच्छा करून टाकतात. म्हणून माझी माय माऊलींना मी अनुराधाताईंना मनापासून धन्यवाद देईन. बाकीच्या पण माझ्या राष्ट्रवादीच्या सहकाऱ्यांना हे चांगल्या प्रकारचं संयोजन केलंय. आया बहिणींनो, तुम्हाला माझ्याकरता थांबावं लागलं, परंतु माय माऊलींनो तुम्हाला या सगळ्या गोष्टी नीटपणे सांगायच्या. त्याकरता वाढदिवस असला तरी ते आपल्याला दिवस या कामाच्या करता सत्कारणी लागावा म्हणून मी आज तुमच्यामध्ये सहभागी झालेलो आहे. मी महाराष्ट्रात सतत फिरत राहणार आहे. माझ्या सगळ्या मायमाऊलींना, मुलींना ह्याच्यात जागृत करण्याचं काम करणार आहे. माझी विनंती आहे, जी नियमावली आहे त्या नियमावलीच्या बाहेर काही जाऊ नका. त्या नियमावलीमध्ये बसणाऱ्यांनीच अर्ज त्या बाबतीमध्ये करा. आम्ही शेतकऱ्यांच्या करता जमिनीची अट काढून टाकलेली आहे. उत्पन्नाची अट अडीच लाखाच्या आतमध्ये पाहिजे, अडीच लाखापर्यंत. शेत आपले माझा शेतकरी जिल्ह्यात भागातला असेल तर त्याला तेवढे पण पैसे मिळत नाही, म्हणून तिच्या त्याच्या घरातल्या मायमाऊलीला ही मदत झाली पाहिजे. अशा प्रकारे वय वर्ष एकवीस ते पासष्ट इथपर्यंतची ती योजना आहे. मला त्याच्यामध्ये तुम्हाला हेही सांगायचं आहे, विशेषतः माझ्या महिलांना, की एवढ्यावर आम्ही थांबलेलो नाहीये. ह्यामध्ये आम्ही महिलांच्या करता देखील चांगल्या प्रकारे जे आमच्या हे करतात बचत गट, बचत गटाच्या करता देखील चांगल्या प्रकारच्या योजना आपण यावेळेस आणलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये आम्ही फार विचार केला. चांगले चांगले बचत गट, कदाचित अनुराधा इथं पण बचत गट असतील, त्या महिलांना पंधरा हजारापर्यंत आम्ही मदत करायचो. आता मात्र त्या महिला बचत गटामध्ये तीस हजार रुपयापर्यंत मदत करण्याचा निर्णय आम्ही त्या निमित्तानं घेतलेला आहे. आणि ऊर्जाच्या बाबतीमध्ये सौर ऊर्जेला मागेल त्याला पंप अशा प्रकारची ती योजना आपली आणलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये खोट्या नाटा प्रचार करण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्याला कृपा करून बळी पडू नका. अतिशय चांगल्या चांगल्या एक तुम्हाला मदत करणाऱ्या अशा प्रकारच्या त्या योजना आहेत, त्याचा पुरेपूर फायदा माझ्या गरीब महिलांनी, माझ्या मातांनी, माझ्या मुलींनी उचलला पाहिजे. अशा प्रकारची माझी त्यांना आग्रहाची, कळकळीची, नम्रतेची विनंती राहणार आहे. मला महिलांच्या मध्ये बद्दल एक आदर, मान, सन्मान ही भावना समाजामध्ये वाढीला लागली पाहिजे, त्याकरता आम्ही या सगळ्या गोष्टी करतो. महिला
लाडकी बहीण योजना निरंतर ठेवायची असेल तर कायम आपली सत्ता असली पाहिजे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा महिला भगिनींशी थेट संवाद.
तो प्रश्न असा आहे की ही जी योजना जी आहे मुलींसाठी मोफत शिक्षण योजना, तर ही योजना फक्त खाजगी शिक्षण संस्थांसाठी असणार आहे की सरकारी शिक्षण संस्थांसाठी सुद्धा आहे?
या काही शिक्षण संस्था आहेत त्या सगळ्यांच्या करता ही योजना आहे, त्यामुळं काळजी करू नका.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news shrigonda.